तुम्हाला सुद्धा आम्ही काय तर आमची ताकद आहे ना, हे आम्ही तुम्हाला निवडणुकीतून शंभर टक्के दाखवून देतो साहेब.
जय महाराष्ट्र.
अं, हर्षवर्धन पाटील बोलतोय साहेब.
बोला ना.
साहेब, काय ते तुम्ही स्टेटमेंट देताय? अहो, इथं काय वातावरण पेटलंय?
कसलं पेट पेटवा ना, पेटवा ना.
काय पेटवायचं साहेब? तो माणूस उपाशी मारायला लागलाय, तुम्ही काय स्टेटमेंट देताय?
तुम्हाला कोणी सांगितलं उपाशी मारायला? ही पद्धत असते का आंदोलन करायची?
अहो साहेब, आपल्या समाजासाठीच मरतोय ना तो.
ही ही पद्धत असते का?
नाही नाही,
आणि एकदम तो पंतप्रधानांना धमक्या देता तुम्ही, म्हणजे काय?
काय धमकी दिली साहेब? तुम्ही ऐकलंय का ते?
मी ऐकलं, मी टीव्हीवर पाहिलं मी ते.
मग तुम्ही, मी काय म्हणतोय, तुम्हाला जर काय समाजासाठी करणं होत नसेल ना, तर तुम्ही शांत तरी राहावा ना.
कशाला शांत राहा? तू कोण माझा ॲडवायझर आहे का रे? याच्या चांगला चांगल्याला मी ऐकलं.
नाही नाही, ॲडवायसर नाही.
मग
नाही नाही, मी एक सर्वसामान्य मराठी युवक आहे साहेब.
अरे कसले मराठा आहे तुम्ही? तिच्या आईला असलं हा का लीडर होऊ शकतो काय मराठ्यांचा?
अहो, लीडर होऊ नाही होऊ, पण तो समाजाची भावना मानतोय ना. तुम्ही का तसं करताय पण?
तो समजा तो तो कुणबी करा, हे करा, हे काय कुणबी मराठे कुणबीमध्ये जातात
अहो साहेब, ते तुम्ही स्वतः जाऊन तिथं बोलू शकता ना त्या गोष्टीला, किंवा त्यांना बोलून घ्या तुम्ही. पण तुम्ही असले स्टेटमेंट देऊन काय हे करताय सांगा बरं तुम्ही?
म्हणजे काय बोलायचं करताय? करता नाही मी करता आता करणार. आता बीजेपी मध्ये तू जास्त हे करतोयस का? मोदीला अडवतो ना?
अहो साहेब, काय करायचं आम्हाला बीजेपी शिवसेना, आम्हाला देणं घेणं नाही हो साहेब.
नाही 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 ऐकून घ्या, तू मोदीला अडवतोय ना, मी बघतो कसं काय.
अहो साहेब, हे बघा, ऐका ना साहेब, तो मोदीचा आणि बीजेपीचा विषय नाही आहे, तो विषय आपल्या मराठा समाजाचा आहे.
आम्ही आहे रे जिवंत. हा
तुम्ही उलट पुढाकार घेऊन ती गोष्ट केली पाहिजे का नाही सांगा बरं?
नाही मराठा तो अरे अरे ऐकून घ्या, मी बीजेपी मध्ये आहे, मराठा तुमच्या मंत्रिमंडळात मंत्री आहे.
हां, मग मग तुमच्यासारख्या जबाबदार माणसाकडनं ऐकणं किंवा असे स्टेटमेंट देणं योग्य आहे का साहेब?
मग मी ऐकून घेईन का? मी ऐकून घ्या, मला योग्य वाटते ना, मी विचार करूनच दिली.
ठीक आहे साहेब, मग आम्ही सगळे जे मराठी आहेत ना, की तुम्हाला सुद्धा आम्ही काय तर आमची ताकद आहे ना, हे आम्ही तुम्हाला निवडणुकीतून शंभर टक्के दाखवून देतो साहेब.